नमस्कार सर, आजच्या या तुमच्या महाराष्ट्र चित्रपट महोत्सवात तुम्ही सहभागी झालात, कसं वाटतं आज?
महाराष्ट्र चित्रपट महोत्सव हा केव्हा एकदा होतोय आणि मी फार आधी आलो होतो, त्याच्यानंतर अनेक वर्षांनी आणि आता हिरक महोत्सव बरोबर आहे होतोय, तर मला खूपच आनंद होतोय आणि जास्तीत जास्त आनंद यासाठी होतोय की 52 वर्ष ज्यांनी अविरतपणे गझल जगवली, टिकवली, वाढवली आणि आमच्यासारख्या तरुण पिढीमध्ये ती ती म्हणजे रुजवली म्हणतो ना आपण, तर अशा आमच्या भारतरत्न लता दिदींच्या नावाने लता मंगेशकर पुरस्कार ज्यांना मिळतो ते आमचे भीमराव पांचाळे दादा, त्यांना पुरस्कार मिळाला. म्हणजे मी खूप खरंच म्हणजे चांगलं नाव एक महाराष्ट्राने एक चांगलं नाव काय म्हणतो त्यांचं मिळाल्यामुळे मला खूप आनंद झाला, एक चांगलं नाव काढलं.
खरंच थोडासा उशिरा का होईना पण त्यांना उत्तम वेळी उत्तम अशी पुरस्कार मिळालेला आहे.
बिलकुल.
आणि आता त्या व्यतिरिक्त ही मुक्ता बर्वे म्हणा किंवा काजोल सर किंवा त्याच व्यतिरिक्त महेश मांजरेकर, अनुपम खेर, अनेक आपल्या मराठी कलाकारांना पण आता सध्या पुरस्कार आज मिळतो, तर कसं म्हणजे नेमकं योग्य निवड झाली असं आपण?
मुक्ता बर्वे, येस येस. मग महेश दादा खूप बिलकुल. मी खरं सांगू का, या मंडळींनी ना झोकून देऊन काम केलेले मंडळी आहेत. म्हणजे आपण म्हणतो नुसते कलाकार नाही आहेत, तर त्यांनी मनापासनं आणि खूप हालाकीच्या परिस्थितीमध्ये मराठी सिनेमा जगवला, टिकवला आणि मोठा केला आणि त्यांची नावं येत आहेत तर मी तर मलाच काय पूर्ण महाराष्ट्रातल्या अनेकांना आनंद झालेला आहे. इतकी चांगली नावं काढलेली आहेत आणि इतके चांगले लोक आहेत. आता यांना बघून आम्ही मोठे झालेलो आहोत. हे मुक्ता माझी मैत्रीणच आहे आणि तिचंही नाव आलं, खूप आनंद वाटला.
खरं तर मुक्ता बर्वे म्हणजे ग्लॅमरच्या जगातून फार लांब राहणार आहे, पण तिला असा योग्य पद्धतीचा पुरस्कार तिला बराच टाइमपासून मिळणं याची वाट पाहत होतो आपण आणि मुक्ता बर्वे यांना फायनली एवढा मोठा पुरस्कार मिळतोय.
हो, मी तुम्हाला एक सांगू का, मुक्ता बर्वे असेल किंवा तिच्यासारखे अनेक असतील, हे पुरस्कारांसाठी कधी झगडलेच नाही, ते काम करत गेले आणि कामातूनच मग हा पुरस्कार पुढे येतो.
हे
जेव्हा तुम्ही प्रदीर्घ मेहनत करत राहता, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करत नाही, तेव्हा जाऊन हा असा मोठा एक पुरस्कार तुमच्या एक डोईवर काय म्हणतो एक क्राऊन येतो.
थोडक्यात जर प्रामाणिकपणे आपण काम करत असू तर नक्कीच कोणीतरी याची दखल घेतं आणि त्याची दखल घेऊन आपल्याला त्याचे परतफेड.
बिलकुल, अगदीच अगदीच. आणि मुक्ताचं तसंच झालेलं आहे. मुक्ता बर्वे असेल किंवा अन्य कलाकार असतील, ते करत राहिलेत कामं आणि त्यांना आता खूप छान पद्धतीने महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार मिळतोय.
बरं, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आता येताच तुम्हाला आता या पुढच्या कार्यक्रमाची उत्सुकता काय आणि आतापर्यंत कसं वाटलंय
आणि ॲक्च्युली मला खूप उत्सुकता आहे, कारण 2 वर्षाचा एकदम पुरस्कार दिले जात आहेत, तेही बघायला मला आलो आहे मी आणि काही चांगले सांस्कृतिक कार्यक्रम देखील आहेत, मी ऐकलं आहे, तर मला खूप आनंद आहे. मी कधी एकदा जातोय आणि कार्यक्रम नियोजन बाप रे, म्हणजे महाराष्ट्राच्या शासनाचा म्हणजे एक कुठला तरी मोठा परदेशातला अवॉर्ड फंक्शन पण कमी पडेल त्याच्या पुढे.
नियोजन कसं?
इतकी चांगली सोय आणि इतकी चांगली काय म्हणतो नियोजन, आयोजन. महाराष्ट्र राज्य म्हणजे यार क्या बात आहे.
तर आता या क्षणी तुम्ही जसं म्हणालात की भीमराव पांचाळे यांच्याकडे बघून तुम्ही शिकलात, तुम्ही जे शिकलात आहे त्याची छोटीशी झलक जर आम्हाला मिळाली.
मी एकच सांगतो, अंदाज आरशाचा, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा अंदाज.
सध्या मराठी चित्रपटसृष्टीतील मोठे अभिनेते मकरंद अनासपुरे आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, आज महाराष्ट्र शासनाचा चित्रपट महोत्सवाचा हिरक महोत्सव आहे, काय वाटतंय नेमकी, काय भावना आहे का मराठी कलाकार म्हणून आज?
अभिनंदन शासनाचं या उत्तम आयोजनाबद्दल आणि दरवर्षी सातत्याने हा सोहळा होतो. कलावंतांमध्ये एक ऊर्जा असते, आनंद असतो. नामांकनं मिळतात, बक्षिसं मिळतात. ज्यांना बक्षिसं मिळतात त्यांचा आनंद द्विगुणित होतो, कारण या बक्षिसाला महत्त्वही आहे आणि त्याबरोबर रोख रक्कमही आहे. त्यामुळेही एक वेगळा आनंद असतो. आणि दुसरं म्हणजे सर्व तंत्रज्ञांचं, म्हणजे आमच्या इंडस्ट्रीचा बॅकबोन असणाऱ्या सर्व तांत्रिक विभागाचंही यामध्ये कौतुक होतं. हा जास्त आनंदाचा आणि महत्त्वाचा भाग आहे असं मला वाटतं.
यावेळी ज्या लोकांना नामांकन, ज्या लोकांना पुरस्कार जाहीर केले, जसे भीमराव पांचाळे जे आहेत, त्याचबरोबर मुक्ता बर्वे जे नेहमीच ग्लॅमर जगापासून दूर असतात, त्यांना अशा महत्त्वाचा पुरस्कार मिळतोय, त्यांच्या अभिनयाची, त्यांच्या कलेची दखल घेतली जाते. त्यासोबत महेश सर आहेत, यांना पुरस्कार मिळतोय, ह्यांना पुरस्कार जाहीर होतोय, तर यांची नावं निवडण्यात आली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतो. महेशदांचं मनापासून अभिनंदन, कारण खूप दशकं मराठी सिनेमामध्ये अत्यंत प्रभावी असं त्यांचं काम आहे. त्यांच्या यशस्वी चित्रपटांची यादीसुद्धा खूप मोठी आहे आणि ज्येष्ठ रंगकर्मी म्हणून, म्हणजे नुसतं कलावंत, ते उत्तम कलाकार नाहीत, ते उत्तम दिग्दर्शक नाहीत, तर उत्तम निर्माते सुद्धा आहेत आणि माणूस म्हणूनही खूप महेशदा ग्रेट आहेत. तर त्यांना पुरस्कार मिळतोय याचा आनंद आहे, अभिमान आहे. त्यांच्या आनंदात आम्ही पण सहभागी आहोत. दुसरं, मुक्ता बर्वे ही नवीन पिढीमधली एक खूप चांगली सशक्त अभिनेत्री आहे, तिलाही हा पुरस्कार मिळतो याचा आनंद आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आमचे गझल नवाज भीमराव पांचाळे ज्यांचे आम्ही फार सुरुवातीपासूनचे चाहते आहोत, त्यांना हा पुरस्कार मिळतोय, ही फार आश्वासक आणि आनंदाची गोष्ट आहे. याशिवाय हिंदी चित्रसृष्टीतल्या अनुपम खेर साहेबांनाही पुरस्कार आहे. या सर्व मंडळींचं फार मनापासून अभिनंदन. या सर्वांबद्दलच आत्मीयता, अभिमान आहे.
तर नक्कीच अशा कलाकारांची खरंच जे प्रामाणिकपणे एक वर्षानुवर्ष काम करतायत त्यांचं खूप मोठं योगदान आहे चित्रपटसृष्टीला. अशा लोकांचं अशा प्रकारे अनेक मार्गाने त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यांना पुरस्कार दिले पाहिजे. तर असंही वाटतं का कुठेतरी मराठी कलाकारांना आणखी वेगवेगळे व्यासपीठ तयार होणं गरजेचं आहे असं?
अर्थातच आहे, कारण त्या बाबतीत शासनाने ठोस असे काही उपक्रम हाती घेतले पाहिजेत. OTT platforms असतील, महाराष्ट्रामधील मराठी सिनेमांसाठी हक्काची सिनेमागृह असतील, हे खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि मला वाटतं आजच सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेबांची एक मीटिंग झालेली आहे, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची मीटिंग झालेली आहे. तर त्यामध्ये काहीतरी मल्टिप्लेक्समध्ये मराठी सिनेमांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध व्हावं यासाठी काही महत्त्वाची चर्चा झाल्याचं कळतंय. तसं जर घडलं तर ही खूप आमच्यासाठी आनंदाची गोष्ट असेल. नवीन पिढी खूप काही सांगू पाहते. नवीन पिढीला आत्ता राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये सुजय डहाकेच्या श्यामच्या आईला पुरस्कार मिळाला, आमच्या आशिष बेंडेला सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक म्हणून आत्म पॅम्पलेटसाठी पुरस्कार मिळाला. मला वाटतं ही सर्व राष्ट्रीय पुरस्कारावर मोहर उमटवणारी मंडळी महाराष्ट्रामध्येही तेवढ्याच ताकदीने रसिकांसमोर आली पाहिजेत, असं एक रंगकर्मी म्हणून माझं मत आहे.
नक्कीच सर, शेवटचा प्रश्न आहे. एकतर तुम्ही आज ह्या कार्यक्रमात येऊन तुम्हाला कसं वाटतंय नेमकं, ते जिथलं नियोजन पाहून, एकंदरीत वातावरण, एकंदरीत एनर्जी पाहून तुम्हाला कसं वाटतंय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मोठमोठे कलाकार भेटणार आहेत, पुन्हा एकदा भेट होईल या मंचावर, काय उत्सुकता आहे तुमच्या?
काय आनंद असतो आमचा, हा आनंद मेळा असतो आणि ऊर्जा चांगली आहे.
सर, आज जो आहे महाराष्ट्र शासनातर्फे जो चित्रपट महोत्सव आहे याचा हिरक महोत्सव आहे, एक मराठी कलाकार म्हणून काय नेमकी भावना आहे?
मला खूप आनंद होतोय, कारण जो पिरियड मी बघितला होता, जो काळ स्टेट अवॉर्डचा, तो आणि आत्ताच्या काळामध्ये एवढी प्रगती झालेली आहे स्टेट अवॉर्डमध्ये. आणि आताचं जे सरकार आहे मोदी साहेबांचं, BJPचा फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांनी मराठीला इतका मोठा दर्जा दिलेला आहे की आमची चित्रपट इंडस्ट्री आता जगभर पसरलेली आहे. सो मला खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा.
नक्कीच. आता जे नावं ज्यांना पुरस्कार जाहीर झालेला आहे, जसं भीमराव पांचाळे सर आहेत, त्याचबरोबर महेश मांजरेकर जे आहेत, मुक्ता बर्वे ज्या बऱ्याच काळ त्या ग्लॅमरपासून जे लांब असतात आणि कायम प्रामाणिकपणे काम करतात, त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला. या नावांबद्दल काय सांगाल?
दर्जेदारच आहेत. महेश मांजरेकर अप्रतिम डिरेक्टर, उत्तम ॲक्टर, उत्तम माणूस आणि सगळ्यांना घेऊन बरोबर चालणारा असा जो दिग्दर्शक असतो तसे आहेत. तसंच मुक्ता बर्वे अत्यंत दर्जेदार अभिनेत्री, उत्तम माणूस आणि कौतुक करावं तेवढं थोडंच आहे दोघांचं.
आता आज जे तुम्ही म्हणाला जसं की आधीच्या ह्याच्यात आणि आजच्या ह्याच्यात खूप फरक पडलेला आहे. तुम्ही आजचं जे नियोजन पाहिलं कार्यक्रमाचं, नेमकं कसं वाटलं, काय भावना आज चिरले चिरल्यात, काय एनर्जी तुम्हाला वाटली?
खूप छान, खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे. सगळे मिळून मिसळून आलेले आहेत. स्टेट अवॉर्ड म्हटलं की सगळे कलाकार जमतात, सर्व मंत्री शब्द दिल्याप्रमाणे येतात. सो असंच उत्तरोत्तर यश लाभू दे अशी मी अपेक्षा करतो.
सर, तुम्ही जसं सगळ्यांनाच माहिती आहे तुम्ही एव्हरग्रीन आहात, आज पण जो तुम्ही ब्लॅक टक्सिडो सूट घातलेला आहे सुंदरच वाटतंय. काय सांगाल डिझायनर बद्दल किंवा हाच कॉस्ट्युम आज घालायचा आहे?
मी याचं क्रेडिट माझ्या पत्नीला देतो, म्हणजे माझ्या फिटनेसमध्ये पण आणि कॉस्ट्यूममध्ये पण तिचा सहभाग मोठा.
तर आज महाराष्ट्र शासनाचा चित्रपट महोत्सव आहे, मुक्ता बर्वे यांना आज पुरस्कार मिळणार आहे आणि त्याचबरोबर जोगवाची टीम जवळपास आज इकडे <laughs> पाहायला मिळते. मॅम, कसं वाटतंय आजच्या या चित्रपट महोत्सवात सामील?
खूप छान वाटतं आहे ह्या महोत्सवामध्ये इथे सामील झाले आहे ते आणि मुक्तालाही इकडे अवॉर्ड मिळणार त्यासाठी खूप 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 आनंद आहे. <laughs>
चित्रपट महोत्सव खरं तर एक कलाकार म्हणून अशा प्रकारच्या चित्रपट महोत्सवात सहभागी होऊन कसं वाटतं? आजच्या या चित्रपट महोत्सवात सहभागी होऊन कसं वाटतंय? जोगवाची टीम आलेली आहे, मुक्ता बर्वेंना चेअर करायला आले तसं म्हणायला हरकत नाही.
हो.
येस, करेक्ट. तू एकदम बरोबर शोधलंस. आम्ही पण विचार करतो की आपण काय सांगावं, पण व्हेरी नाईस ऑफ you.
हो. <laughs> आणि या क्षणी आम्ही दोघी इथे आहोत ह्याचाच आनंद खूप जास्त आहे.
खरं तर मुक्ता बर्वे या म्हणाल्या की ग्लॅमर जगापासून कायम त्या अशा दूर असतात आणि प्रामाणिकपणे त्यांचं काम चोख करताना आपण त्यांना कायम पाहिलेलं आहे. खूप मोठं योगदान आहे खरं तर, आणि फायनली दखल घेतली जाते अशा मोठ्या पुरस्काराच्या वेळेस त्यांची काय भावना असते एक सहकलाकार म्हणून, एक मैत्रीण म्हणून किंवा जे काही?
सहकलाकार म्हणून तिला पुरस्कार मिळणार आहे ह्यासाठी आम्हाला खरंच आनंद होतोय आणि आमच्या शुभेच्छा नेहमीच मुक्ता बरोबर आहे. आणि मुक्ता ही अतिशय कष्टाळू अभिनेत्री आहे आणि ती असं खूप डिटेलिंग काम असतं तिचं सगळं आणि आम्ही सुद्धा इन्स्पायर्ड आहोत मुक्तामुळे आणि आम्ही फॅन आहोत मुक्ताच्या, जशा मैत्रिणी आहोत. <laughs>
आजच्या चित्रपट महोत्सवातून जसं आपल्या मराठी कलाकारांना खरंच एक व्यासपीठ हवं असतं चांगलं, त्यांना त्यांच्या कामासाठी, त्यांच्या केलेल्या कार्यकालासाठी त्यांना एक दखल घेण्यासाठी एक पुरस्कार म्हणून आपण असे अनेक व्यासपीठ तयार होणं गरजेचं आहे का, काय वाटतं?
हो, गरजेचं तर नक्की आहे, कारण त्यामुळे ना एक प्रोत्साहन मिळतं कलाकारांना, टेक्निशियन्सना, सगळ्यांना प्रोत्साहन मिळतं आणि प्रत्येकालाच आवडतं की आपलं काम कोणीतरी अप्रिशिएट केलं आहे आणि त्यासाठी असे महोत्सव होणं खूप गरजेचं आहे. आणि मला म्हणजे आम्हाला खूप आनंद आहे की महाराष्ट्र शासन हे दरवर्षी आम्हा कलाकारांचं कौतुक करण्यासाठी असे कार्यक्रम करत असतात.
चित्रपट महामंडळावर मी कामही करते, त्यामुळे चित्रपटासाठी मिळणारे पुरस्कार हे कधीही आनंद देणारे असतात आणि आमच्या सगळ्या कलाकारांचं मनोबल वाढवणारे असतात. त्यामुळे असे कार्यक्रम होत राहावे. त्यातून हा हिरक महोत्सवी आहे, त्यामुळे त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
नक्कीच आज महेश मांजरेकर सरांना देखील पुरस्कार जाहीर झाला आहे, त्याचबरोबर भीमराव पांचाळे सरांना झालेला आहे मुक्ता बर्वे यांच्यासोबत. तर या तिघांनाही असं म्हणजे मराठी कलाकार म्हणून एक काय भावना आहे त्या?
खरं म्हणजे खूप अभिमान आहे सगळ्यांबद्दल, खूपच अभिमान आहे. त्यातल्या त्यात मुक्ता माझ्या जास्त जवळची आहे, कारण मी तिच्याबरोबर 2 प्रोजेक्ट्स केली आहेत, नाटकही केलं आहे आणि सिनेमाही केला आहे. त्यामुळे मुक्ताला खूप खूप अभिनंदन मुक्ताचं आणि भीमराव सरांचं सुद्धा आणि महेश मांजरेकर सरांचं सुद्धा.
हिरक महोत्सव असल्यामुळे फारच फारच खास याचं महत्त्व आणि याची भावना खूपच गहरी आहे. कारण माझा एक तर राज्य पुरस्कारशी खूपच जवळचा संबंध आहे, कारण मला सलग 3 वेळा <laughs> एक म्हणजे 3 वर्ष असं सलग बेस्ट ॲक्टरचा मिळाला होता आणि अत्यंत माझ्या आवडत्या महत्त्वाच्या फिल्म्सला तो मिळाला होता. त्यामुळे भयंकर माझं या पुरस्काराशी असोसिएशन आहे आणि सगळे आम्ही वाट बघत असतो, कारण एकतर स्टेट अवॉर्ड आहे, स्टेट फिल्म इंडस्ट्रीला खूप बॅक करत असतं, पाठिंबा देत असतं सबसिडीच्या निमित्ताने किंवा सगळ्याच ह्यांनी, त्यामुळे याचं महत्त्व खूपच मोठं आहे.
नक्कीच अशा प्रकारच्या महोत्सवातून मराठी कलाकारांना देखील प्रोत्साहन मिळतं, मात्र असे व्यासपीठ आणखी तयार होणं गरजेचं आहे मराठी इंडस्ट्रीसाठी स्पेशली, असं वाटतं का?
डेफिनेटली. पण मला असं वाटतं बाकी तर ठीक आहे, अवॉर्ड वगैरे बाकी सगळे आहेत, पण ह्याचं महत्त्व असं आहे की आर्थिकदृष्ट्या पण सपोर्ट करताय ना. सी, बाकी अवॉर्ड्स तेवढे सपोर्ट नाही करत, तर मग मला असं वाटतं त्यांनी पण जर एक मराठीला आर्थिकदृष्ट्या किंवा वेगळ्या पद्धतीने सपोर्ट केला की उद्या फिल्म जो रिलीजचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी, सो असे काही प्रॉब्लेम्स घेऊन जर का त्यांनी सपोर्ट केला तर त्याचं जास्त महत्त्व राहील असं मला वाटतं.
तर यावर्षी चित्रपट महोत्सवासाठी जे नामांकन आहे, जे पुरस्कार देखील जाहीर झालेले आहेत, जसं भीमराव पांचाळे सर आहेत, महेश मांजरेकर सर आहेत, मुक्ता बर्वे आहेत, त्याचबरोबर अनुपम खेर आणि काजलला देखील हा पुरस्कार झाला. तर ही नावं जी आहेत या नावांबद्दल काय सांगाल आता?
फारच छान सगळी नावं हे केलेली आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं आपापल्या परीने काम खूपच मोठं आहे. म्हणजे भीमराव पांचाळांचं तर काय म्हणजे अनडिबेटेबल आहे आणि बाकी सगळ्यांचंच काम खूपच महत्त्वाचं आणि मोठं आहे आणि त्यांचं बॉडी ऑफ वर्क खूप मोठं आहे. So good.
बरं, या आजच्या या महोत्सवात तुम्ही आलात, कसं वाटलं वातावरण, नियोजन कसं वाटतंय आणि आज बऱ्याच कलाकारांची पुन्हा एकदा भेट होणार आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
नाही, तो तर असतंच, म्हणजे नेहमी आम्ही एकमेक आपापले कामात एवढे बिझी असतो, तर या निमित्ताने एक तर भेट होते, परत घेवाणघेवाण होतं आणि हा सोहळा पण छान असा एक मोठ्या काय म्हणतो मोठ्या कॅनव्हसवरती लेवलवरती केलेला वाटतो, राज्य पुरस्कार वाटतोय. <laughs>
सर, सध्या सर महाराष्ट्र चित्रपट महोत्सवाचा आज हिरक महोत्सव आहे आणि तुम्हाला पुरस्कार जाहीर झाला आहे, काय नेमकी भावना आहे?
खूप आनंद आहे, कारण ज्या नावाने हा पुरस्कार आहे ते नाव मला वाटतं भारतीय सिनेसृष्टीतलं एक फारच मोठं नाव आहे, फारच म्हणजे.
तर यात तुमचं खूप मोठं योगदान आहे आणि तुमच्यासोबतच आज भीमराव पांचाळे सर आहेत, मुक्ता बर्वे आहेत, यांना देखील आज पुरस्कार जाहीर होणार आहे. या नावांबद्दल
कंपनी बघा ना, नावं बघ ना, अनुपम खेरजी आहेत, मुक्ता बर्वे आहे जी माझी खूप आवडती नटी आहे, काजोलजी आहेत, भीमराव पांचाळे आहेत, त्यामुळे ह्या सगळ्यांबरोबर मला मिळण्याचा आनंद खूप जास्त.
मराठी कलाकारांना प्रोत्साहन मिळण्यासाठी असे अनेक व्यासपीठ तयार होणं गरजेचं
चलो बाळा, खूप आहे. मराठी हा जो महाराष्ट्र राज्य पुरस्कार आहे हा खूप मोठा आहे आणि मी काही वर्षापूर्वी 5 वर्ष सलग मी हा पुरस्कार केलेला, त्यामुळे मला माहिती आहे आणि हा पुरस्कार खरंच खूप मोठा आहे आणि बस त्याचा आनंद जास्त आहे.
आहे. महेश मांजरेकरजी एक दिग्दर्शक, एक कलाकार आणि अनेक त्यांची रूपं आहेत जी आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.